हॅलो गाईज, लग्नानंतरचा हा माझा पहिला ब्लॉग आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप दिवसापासून ब्लॉगची फार वाट बघत होता, पण खूप जास्त बिझी असल्यामुळे मला ब्लॉग टाकणे शक्य झाले नाही. इकडे आम्ही वेळापूरला जाण्यासाठी निघालो. वेळापूरला खूप सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे आणि स्पेशली म्हटलं म्हणजे आज आमच्या हातून महादेवाचा अभिषेक आहे. मंदिराच्या आत एंट्री करताच एक वेगळीच फिलिंग आली. इतकं सुंदर आणि इतकं आकर्षित प्राचीन काळातील मंदिर मी फर्स्ट टाईमच बघितले होते. आणि इथले एक वैशिष्ट्य म्हणजे महादेवासमोर एका पाठोपाठ दोन नंदी आहेत, त्यातील एक बाहेर तर एक गाभाऱ्यात आहे. महादेवाच्या अभिषेकाला सुरुवात झाली होती. मंदिर फार जुनं असल्यामुळे फार थंड वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. खूप छान पूजा झाली आणि मी तर मस्त पांढरी साडी घातली होती, जी की महादेवाला प्रिय आहे. आणि हे मंदिर हेमाडपंथी शैलीचे आहे. इथल्या महादेवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे महादेवाच्या अर्ध्या भागात पार्वती देवी आहे आणि अर्ध्या भागात.